आज navratri ची दुसरी माळ आहे. या navratri च्या प्रत्येक दिवशी आदिशक्तीच्या वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. navratri चे हे 9 दिवस आपल्या जीवनात आलेल्या आसुरी शक्तींना नष्ट करून सद्गुणांच्या विजयाची प्रेरणा देणारे असते. आपला महाराष्ट्र अनेक देवी देवतांच्या मंदिरांनी पावन आहे. धर्मशास्त्रानुसार navratri म्हणजे देवीने असुर राजा महिषासुराच्या नाशासाठी घेतलेल्या विविध रूपांची आठवण. महिषासूर हा एक शक्तिशाली असुर होता. त्याचा पराभव करणं देवतांना कठीण जात होतं. त्याच वेळी देवी दुर्गा अवतार घेऊन महिषासुराविरुद्ध 9 दिवस अत्यंत कठोर युद्ध करते आणि शेवटी त्याचा पराभव करून त्याला नष्ट करते. या विजयाचं प्रतीक म्हणून आपण navratri साजरी करतो. याच नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने आता पुढचे 9 दिवस lokmatbhakti चॅनलद्वारे आपण 9 देव्यांची आख्यायिका, पुराणांमध्ये सांगितलेल्या त्यांच्या दंतकथा जाणून घेणार आहोत. आज आपण पालघर जिल्ह्यातील वज्रेश्वरी देवीची आख्यायिका जाणून घेऊया. देवी vajreshwari ही देवी वज्राची स्त्री म्हणून ओळखली जाते. तिची कथा अत्यंत प्रेरणादायक आणि शक्तीचं प्रतीक आहे. पालघर जिल्ह्यातील वसई आणि सोपाराजवळ वसलेलं हे वज्रेश्वरी देवीचं मंदिर एक प्राचीन आणि प्रसिद्ध शक्तिपीठ आहे. वज्रेश्वरी देवीचं नाव ऐकताच तिच्या भक्तांच्या मनात एक श्रद्धेची भावना निर्माण होत असते. प्राचीन काळात वडवली या ठिकाणी ऋषीमुनींनी कठोर तपश्चर्या आणि यज्ञ सुरू केला होता. हे यज्ञ आणि तपश्चर्या कलिकाल नावाच्या एका शक्तिशाली राक्षसामुळे खंडित होऊ लागले. कलिकाल हा राक्षस ऋषींना त्रास देत होता आणि मानव आणि देवतांना सतत संकटात टाकत होता. या त्रासामुळे देवता आणि ऋषींनी देवीची प्रार्थना करण्याचं ठरवलं. तेव्हा त्यांनी त्रिचंडी यज्ञ सुरू केला आणि त्यातून देवीला प्रसन्न करण्याचा प्रयत्न केला. परंतु या यज्ञात इंद्राला आहुती द्यायला त्यांच्याकडून राहून गेलं. या गोष्टीमुळे संतप्त होऊन इंद्राने आपल्या शक्तिशाली वज्रशस्त्राने यंत्राचा विध्वंस करण्याचा प्रयत्न केला. देवता आणि ऋषी यांचं संकट वाढतच असताना देवी पार्वती आपल्या सर्व शक्तीसह त्या ठिकाणी प्रकट झाली. तिने इंद्राचं वज्रशस्त्र गिळून टाकलं आणि त्याला शांत केलं. या तिच्या शक्तिमान कृतीमुळे ती vajreshwari या नावाने ओळखली जाऊ लागली. तिच्या या अद्भुत शक्तीमुळे तिने केवळ इंद्राला शांत केलं नाही, तर कलिकालाच्या सारख्या राक्षसावरही विजय मिळवला. या विजयाचं प्रतीक म्हणून आणि देवीची कृपा सदैव लाभावी म्हणून या ठिकाणी वज्रेश्वरी देवीचं भव्य मंदिर उभारण्यात आलं आणि तिचं पूजन या परिसरात सुरू झालं. ही देवी पार्वती मातेचं एक रूप मानलं जातं आणि तिचं पूजन navratri च्या काळात विशेष तत्वाने केलं जातं. कालांतराने देवीचं मंदिर या ठिकाणी उभारण्यात आलं, जे आजही भक्तांसाठी एक श्रद्धेचं ठिकाण आहे.
मंदिराजवळ असलेल्या गरम पाण्याच्या कुंडांनाही विशेष महत्त्व आहे. या कुंडाचं पाणी आरोग्यदायक मानलं जातं आणि त्वचा रोगांवर गुणकारी असतं. navratri मध्ये वज्रेश्वरी देवीची मूर्ती विविध रूपाने सजवली जाते. देवीच्या मूर्तीला सुंदर वस्त्र, दागिने आणि फुलांनी सजवलेले असते. पहिल्या दिवशी मंदिरात घटस्थापना केली जाते. कलशाची स्थापना करून देवीची प्रार्थना केली जाते. हा घट 9 दिवस देवीच्या शक्तीचे प्रतीक मानला जातो. सकाळी आणि संध्याकाळी देवीच्या मूर्तीसमोर महाआरती केली जाते. यामध्ये हजारो भाविक सहभागी होतात आणि जयकार करतात. त्याचबरोबर सायंकाळच्या वेळेला मंदिराच्या परिसरात गरबा आणि दांडियाचे खेळ देखील आयोजित केले जातात. भाविकांना महाप्रसाद दिला जातो, ज्यामध्ये साधारणपणे खिचडी, पायस म्हणजे खीर आणि इतर प्रसादांचा समावेश असतो. विशेषतः navratri च्या काळात तर येथे भक्तांच्या तुफान गर्दीचा महापूरच असतो. तुम्ही जर मुंबईमध्ये किंवा जवळ कुठे राहत असाल तर या navratri त वज्रेश्वरी देवीच्या या मंदिराला एकदा तरी नक्की भेट द्या आणि तुमचा अनुभव आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. आणि तुम्हाला जर बाकी देव्यांच्या आख्यायिका जाणून घ्यायच्या असतील तर आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.